महालक्ष्मी आणि गणपती जवळ आले की आपल्याला सर्वात पहिले आठवते ती म्हणजे लाल भोपळ्याची म्हणजेच कवळ्याची भाजी. गौरी गणपतीच्या नैवेद्यामध्ये आवर्जून बनवली जाणारी लाल भोपळ्याची कवळ्याची भाजी आज आपण पाहतोय, ती सुद्धा बिना कांदा लसूण वापरता, कारण नैवेद्यासाठी भाजी बनवल्या जाते त्यामध्ये कांदा लसूण वापरत नाहीत. जास्त कुठलेच मसाले न वापरता अगदी सात्विक पद्धतीने आज आपण ही भाजी बनवलेली आहे. भाजी पाहता क्षणी तुमच्या लक्षात येईल की गौरी गणपतीच्या पंक्तीत म्हणजे नैवेद्याच्या पंक्तीमध्ये जी भाजी वाढल्या जाते त्या पद्धतीची ही भाजी आपण बनवलेली आहे. भाजी एवढी रुचकर बनली की तुम्ही एकदा या पद्धतीने कवळ्याची भाजी या गौरी गणपतीमध्ये जरूर बनवा. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती. swatis recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण इथे कवळं घेतलेलं आहे. काही जण याला लाल भोपळा म्हणतात, स्पेशली विदर्भामध्ये याला कवळं म्हटलं जातं आणि गौरी गणपतीच्या सणामध्ये कवळ्याची भाजी ही बनवलीच जाते. कतली असो, आंबील असो किंवा कवळ्याची भाजी हे असतंच. तर त्यासाठी आज आपण इथे घेतलेला आहे अर्धा किलोपेक्षाही थोडंसं जास्त हे कवळं. तर भाजी तुम्ही किती जणांसाठी बनवत आहे त्या हिशोबाने सगळं साहित्य कमी जास्त करावं. तर याच्यामध्ये घातली जाते हरभऱ्याची डाळ. तर हरभऱ्याची डाळ आपण दोन ते तीन तास आधी भिजत घालावी. जर तुम्हाला सकाळी भाजी बनवायची असते तर तुम्ही रात्री घालायची, कारण शक्यतोवर महालक्ष्मींचा नैवेद्य म्हणजेच गौरीचा ताट हे सकाळी वाढल्या जाते, पण काही ठिकाणी रात्रीसुद्धा महालक्ष्मी जेवतात. तर तुम्ही ज्या वेळेस बनवत असाल त्याच्यात दोन तीन तास आधी हरभऱ्याची डाळ भिजत घालावी. तर इथे बिना कांदा लसूण वापरता आज आपण ही भाजी बनवणार आहे. त्यासाठी मग आपण इथे भरपूर अशी कोथिंबीर आणि हिरवी मिरची याची पेस्ट बनवून घेतली. आठ दहा हिरव्या मिरच्या होत्या आणि मुठ्ठी भरून कोथिंबीर होती बघा. पाणी न वाटता आपण हे वाटण तयार करून घेतलं. आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे. शक्यतोवर कवळ्याच्या भाजीमध्ये तेल छान जास्त जातं, पण तुम्ही जेवढ्या प्रमाणात खात असाल तेवढं घालावं. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये हिंग घातलाय, मोहरी घालतोय. आता बरेच जण नैवेद्याच्या प्रसादाच्या कुठलीही भाजी असो त्याच्यामध्ये मोहरी वगैरे खात नाही, तर तुम्ही घालत नसाल तर नाही घालायची, पण आमच्याकडे मोहरी घातल्या जाते, फक्त कांदा लसूण नाही घातल्या जात. तर इथं मी मोहरी घातली, मोहरी तडतडली, त्याच्यानंतर जिरं घातलेलं आहे. जिरं छान असं फुललं पाहिजे बघा. मोहरी मस्त चटकली, जिरं छान फुललं की फोडणी कशी खमंग बसते. आता जी आपण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट बनवली होती ती घालून घेऊयात. आता भाजीमध्ये लाल तिखट किंवा मग हिरवी मिरची म्हणजेच तिखटाचं प्रमाण आपण आपल्या सोयीनुसार कमी जास्त करावं. पण कवळं हे मुळात गोड असतं, ते गोडचट असतं, तर थोडंसं तिखट बनवलं की खायला रुचकर लागतं. तर त्यासाठी मी संपूर्ण आपली मिरचीची पेस्ट जी बनवली होती ती घातली. कवड्याची भाजी मला थोडी तिखट आवडते, छान लागते. कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत.
एक मोठा टमाटर छान कट करून घातलाय. या भाजीमध्ये टमाटर जरूर घाला, खूप छान टँगी फ्लेवर येतो, मस्त अशी भाजी बनवून तयार होते. कारण याच्यामध्ये अजिबातही कांदा, लसूण किंवा अगदीच जास्त कुठलेच मसाले जात नाहीत. सात्विक पद्धतीने ही देवाच्या नैवेद्यासाठी भाजी बनवली जाते. तर टमाटर घातलाय तर लवकर सॉफ्ट व्हायसाठी नमक घालून घेऊयात. तर इथे मी मोठा एक चमचा नमक घातलाय, म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो
तो भरून घातलेला आहे. मिठाचे प्रमाणसुद्धा आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करावं, पण ही भाजी जास्त क्वांटिटीमध्ये बनवल्या जाते. तर याच्यामध्ये आपण घातले आता हळद. तर हळद मी इथे छोटा एक चमचा घातले, जो चमचा तुम्हाला दिसते सपाट असेल तो. लाल तिखट घालते, ते इथे मी कश्मीरी लाल मिरचीची पावडर वापरते, कारण तिखटासाठी आपण याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. आता फक्त आपल्याला पाहिजे तो म्हणजे रंग. भाजीला छान असा रंग आला पाहिजे, एक तवंग आला पाहिजे, त्यासाठी आपण कश्मीरी लाल मिरचीची पावडर घातलेली आहे. थोडंसं अरत परत केलं, टमाटरसुद्धा छान असं सॉफ्ट झालेलं आहे. तर भिजवलेली हरभऱ्याची डाळ घालायची आता या स्टेजला आपल्याला.
मिक्स करून घेऊयात. मस्तच बघू शकता व्यवस्थित टमाटरला सुद्धा पाणी सुटलेलं आहे. आता याच्यावरती अगदी थोडंसं पाणी घालून, अगदीच थोडंसं पाणी घालून हे झाकण ठेवून आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे.
ही डाळ सुरुवातीला शिजवणं आवश्यक असते, कारण ही कच्ची आहे, नुसतं भिजलेली आहे, त्यामुळे ही छान अशी बोटचिपी होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी याच्यावरती झाकण ठेवूयात, म्हणजे डाळ लवकर शिजेल. आता लो टू मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित डाळ शिजेपर्यंत आपण हे शिजवून घेतलेलं आहे. वाव, कलर तुम्ही बघू शकता, छान मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि डाळसुद्धा आपली व्यवस्थित बोटचिपी होईपर्यंत शिजलेली आहे. डाळ अगदीच गल्ल नाही शिजवायची या भाजीमध्ये, ते जे दाणे असतात, डाळीचे जे दाणे आहेत ते दिसायला पाहिजेत आणि जेव्हा दाताखाली येतात ना तेव्हा खूप भारी लागतात. आता मस्त चिरलेलं कवळं घालून घेऊयात. आता कवळ्याच्या फोडी बघा, काही जण लहान करतात, काही जण मोठ्या करतात, आपण मीडियम केलेल्या आहेत,
कारण पंक्तीची भाजी आहे. गौरी गणपतीचा नैवेद्य म्हटला की पंगत असतेच, त्याच्यामध्ये कशी अशी मस्त अशी मोठ्या फोडीची भाजी छान दिसते बघा. मिक्स करून घेत आहे. परफेक्ट. आता काय होते, कवळ्याला सुद्धा पाणी सुटत असते, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं. त्याआधी आपण याच्यामध्ये घालतोय धन्याची पावडर, दोन चमचे घालूयात, कारण भाजी जास्त क्वांटिटीमध्ये आहे. चमचा जास्त मोठा असेल तर दीड घालायचा. जिऱ्याची पावडर घालते, भाजलेल्या जिऱ्याची पावडर अर्धा चमचा.
आता याच्यावरती गरम मसाला घालून घेऊयात. आता गरम मसाल्याऐवजी तुम्ही किचन किंग मसाला घातला तरीही चालेल. कोथिंबीर घालून घेते वरतून. छान श्रद्धेनुसार भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम या स्टेजला लो टू मीडियम केलेली आहे. आता थोडंसं पाणी घालते बघा, अगदीच थोडंसं, जास्त नाही, कारण मी आधी सांगितल्याप्रमाणे कवड्यालासुद्धा पाणी सुटतं. जसं जसं कवडं शिजतं तसं तसं त्याचं पाणीसुद्धा सुटतं. तर आता मस्त अशी आपण ही भाजी शिजून घेतलेली आहे आणि वाव, काय परफेक्ट पंक्तीची भाजी बनवून तयार झाली. बघू शकता भाजीवर आलेला तवंग, त्याचं टेक्स्चर, डाळ अगदीच जास्त गल्ल नाही झाली, फोडी अगदीच जास्त इथे मॅश नाहीत होत आहे आणि थाळ्यासुद्धा नाहीत राहिल्या आहेत. बघू शकता मी तुम्हाला कट करून दाखवते. खूप जास्त गरम आहे म्हणून मी चमच्याने करत आहे. परफेक्ट इथे आपलं कवळं शिजलेलं आहे आणि दिसते सुद्धा सुंदर, कारण अगदीच जास्त हे गल्ल नाही शिजलंय. मस्तच. कोथिंबीर घालते थोडीशी गार्निशिंगसाठी आणि इथे गॅस बंद करूयात. परफेक्ट अशी गौरी गणपतीच्या नैवेद्याच्या थालीमध्ये असणारी सात्विक बिना कांदा लसूणची कवळ्याची भाजी बनवून तयार झाली आहे बघा. पाहता क्षणी तुमच्या लक्षात येतच असेल की भाजी किती अप्रतिम झालेली आहे. तर या गौरी गणपतीच्या नैवेद्याच्या पंक्तीमध्ये तुम्ही ही भाजी जरूर बनवा. तसंही गौरी गणपती होईपर्यंत ही भाजी मार्केटमध्ये अगदी सहजपणे उपलब्ध होते. तर तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की बनवा आणि बनवल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. आशा करते आजची भाजी तुम्हाला खूप जास्त आवडली. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. सोबतच आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे recipe आपली आपुलकीची.